नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अखेर आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai मंजूर झालेली आहे आणि हेक्टरी किती रुपये मिळणार आणि कोणत्या जिल्ह्याला त्याचा लाभ होणार आणि कोणते जिल्हे कोणते जिल्हे ativrusti nuksan bharpaiसाठी पात्र आहेत ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
राज्य सरकारने जाहीर केलेल्या या पॅकेजमध्ये एकोणतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा सरसकट समावेश करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पिकांच्या नुकसानीसाठी पासष्ट मिलीमीटर पाऊस पडण्याची अट यात ठेवलेली नाही. शेती पिकांचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना पीक भरपाईसाठी एन डी आर एफच्या निकषानुसार मदत दिली जाईल. तसेच र-, रब्बी हंगामासाठी अतिरिक्त मदत जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता कोरडवाहूसाठी एन डी आर एफ भरपाई देण्यात येत आहे आठ हजार पाचशे रुपये, तसेच रब्बी भरपाई दहा हजार, एकूण अठरा हजार पाचशे रुपये. हंगामी बागायतीसाठी सतरा हजार देत आहे एन डी आर एफ आणि रब्बी भरपाई दहा हजार, एकूण सत्तावीस हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, बागायती शेती बावीस हजार पाचशे रुपये तर रब्बीची भरपाई आहे दहा हजार रुपये, म्हणजे एकूण शेतकऱ्यांना मिळणार आहे बागायती शेतीसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये. एन डी आर एफच्या नियमानुसार मदतीसाठी रुपये सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी आणि अतिरिक्त मदतीसाठी सहा हजार पाचशे कोटी असे एकूण बारा हजार सहाशे पंच्याहत्तर कोटीपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघूया विमा ज्या शेतकऱ्यांनी उतरलेला उतरलेला आहे त्यांना काय लाभ आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला आहे त्यांना विम्याची अतिरिक्त रक्कम सतरा हजार प्रति हेक्टर मिळेल. यामुळे अशा करोडो शेतकऱ्यांना सुमारे पस्तीस हजार आणि बागायतदार शेतकऱ्यांना पन्नास हजारांपेक्षा अधिक शे-, मदत मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, आता बघूया सर्वाधिक नुकसान झालेले जिल्हे कोणते आहे. अस्सी ते शंभर टक्के नुकसान त्यासाठी लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर आहे. शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के, अ, टक्क्यापेक्षा अधिक नुकसान कुठं झालेलं आहे ते झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरमध्ये. पन्नास टक्क्याहून अधिक नुकसान कुठे झालेले आहे ते जिल्हे बघूया. त्यासाठी परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ जिल्हा आहे. शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.